इथे तळाशिलला पर्यटनासाठी आल्यावर तू कांदळवन सफारी अरेंज करतो?
कांदळवन आहे, जुवा आयलंड आहे, डॉल्फिन आहे, नेट फिशिंग आहे, लाईव्ह हुक फिशिंग आहे.
ओके, ओके.
अमोल, तू बाहेर चाल.
तर आता कासव चालले आहेत आपल्या निसर्गाच्या सानिध्यात. सूर्यदादाने पिल्लं सोडलेली आहेत आणि कासवांची पिल्लं आता समुद्रात जातील. कसं आहेत मित्रांनो, मजेत ना असेल मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. बरेच दिवसानंतर आपला व्लॉग येतोय, कारण काही कामानिमित्त बिझी होतो, पण लवकरच आपले सगळे व्लॉग सुरळीत येतील, कारण का आपण एक कोस्टल ट्रिप देखील करतोय, आपल्या कोकणातील व्यावसायिकांना तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करतोय आणि इन बिटवीन तुम्हाला काही मासेमारीचे, त्याच्यानंतर काही फिश ऑक्शनचे व्हिडिओ देखील या प्रवासादरम्यान नक्कीच बघायला मिळतील. लवकरात लवकर आम्ही हा प्रवास करण्याचं नियोजन करतोय. सो या अगोदर आपण एक कासव महोत्सवाचा व्हिडिओ पाहिलेला, त्या व्हिडिओमध्ये बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया किंवा कमेंट होत्या की हे महोत्सव आम्हाला कधी बघायला मिळतील. तर नक्कीच ह्याचे कुठे असे डेट नसते किंवा असं काही नसतं, पण हे जे समुद्र किनारे आहेत आपल्याकडचे, जसं तळाशील आहे, वांगणी आहे, तोंडवळी आहे की पुढे देवगडचे काही समुद्र किनारे जिथे येऊन कासव आपली अंडी घालते. तर आज आपल्या तळाशील किनाऱ्यामध्ये जी घातलेली अंडी आहेत ते त्याचं आज हार्वेस्टिंग आहे. त्या अंड्यातनं पिल्लाच बाहेर पडणार आहे, त्याचं कॅल्क्युलेशन कशा प्रकारे केलं जातं याची संपूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
आपण आला, ह्याला पण घेऊन आला.
हो बस
ए, ह्याला घे, ह्याला घे.
हे का पकड रे.
हे इथे पाहिजे पटकन.
तर आता आपण रेवंडीच्या जेटीवर आहोत आणि इथून आता आपण समोर तळाशील गावात जाणार आहोत. आपल्याला न्यायला अमोल आलेला आहे बोट घेऊन. चला बसू,
बस, जाऊया डायरेक्ट.
पाय ठेवू वर.
ते लई कंटाळतो तो तरी हल्ली रस्तो बरं झालो हा.
चला
हो,
काय आलं, बस
बस. असं काय घाबरतो कशाला?
बिंदास बस. चला आता आपण बोटीने चाललेलो आहोत समोरच्या गावामध्ये. दादाला या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं आहे, कधीच्या पाहिलं आहे ते मी तुम्हाला नंतर पुढे जाऊन दाखवतो. की आपल्या जेटीवरनं तळाशीलला जायला साधारण एक पाच मिनटं बोटीला लागतात. अदरवाईज पूर्ण कारने किंवा बाईकने आला तर पूर्ण फेरी मारून किती किलोमीटर होतात?
वीस किलोमीटर.
वीस किलोमीटर रेवंडीवरनं पूर्ण फेरी मारून या पॉईंटला यायला. चला चला आपण पोचलो आहोत तळाशीलला.
तुझा नाही, तुझा नाही.
उई,
त्या
अमोल, इथे तळाशिलला पर्यटनासाठी आल्यावर तू कांदळवन सफारी अरेंज करतो?
कांदळवन आहे, जुवा आयलंड आहे, डॉल्फिन आहे, नेट फिशिंग आहे, लाईव्ह हुक फिशिंग आहे, नाईट.
ओके ओके. मग तू हुक फिशिंगला पण घेऊन जातो?
हां, हुक फिशिंगला पण हो, ट्रॉलिंग असेल, कास्टिंग असेल, बड्डे पार्टीसाठी बोट अवेलेबल आहेत नाईटला.
रॉड आणि आणि जर करायचं असेल, ट्रॉलिंग बिलिंग मारायची असेल तर? ओके.
नाईट बीच पार्टी अवेलेबल आहे.
त्यांच्या आता
अच्छा, तर एवढ्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज तू करतोस. तुझा नंबर सांगशील मला?
हो. सत्याऐंशी एकोणऐंशी एकोणतीस ऐंशी साठ.
ओके ओके. सो नक्की तुम्ही तर तळाशील तोंडवळीत येत असाल तर अमोलला नक्की कॉन्टॅक्ट करा. Thank you Amol.
थांब आता
चला आता आपण जाऊया पुढील मार्गाला. तर आता आपण आलो आहोत कॅप्सूल बीच रिसॉर्टकडे. याचा एक डिटेल व्हिडिओ, दोन व्हिडिओ आहेत. एक पहिला आपण बनवलेला होता, त्याच्यानंतर आपलं गेट टुगेदर कॅप्सूल बीच रिसॉर्टला होतं. आणि आता या दोन दिवसात पुन्हा पर्यटक असतीलच. आज काही मोजकेच पर्यटक आहेत आणि आपल्याला दिले आहेत ते जीव थंड करायला काय कलिंगड, कोकम सरबत, ते संपवलं आहे.
कलिंगण आणि कोकम सरबत.
कसं आहे कलिंगड?
चांगलं.
चांगलं आहे. तुला आठवलं आपण कधी आलेलो इकडे?
कधी आलेलो रे?
नाही आठवलं?
उद्या.
ओके, उद्या.
उद्या आलेला.
तर आपल्याबरोबर दादा आहेत. दादा, आपण स्पेशल व्हिडिओ तर बनवलेलाच आहे, पण आज नेमकं काही कारणास्तव म्हणजे कासवांच्या निमित्तानं आज इकडे आलोय. तर आपली ही जी बुकिंग करायची असेल तर साधारण आपला टायमिंग, बुकिंग नंबर काय आहे?
बुकिंग नंबर चौऱ्याण्णव झिरो पाच अठ्ठ्याऐंशी बेचाळीस त्र्याऐंशी.
या नंबरवर बुकिंग करू शकतो आपण.
हम्म.
आणि जर इथे आपल्याला बाईक बीक काय लागली किंवा कार लागली तर तुम्ही सगळं ते अरेंज करता.
हां, मी अवेलेबल करून देतो.
फूड पण आपल्याकडे सगळं आहे जे आपण व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे ऑलरेडी.
हो, सगळं सगळं.
ओके, तर नक्की खाली आलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करा.
पहिला येणार
तर आता आपण रिसॉर्टकडनं समोर बीचवर जातोय. अगदी हे रिसॉर्ट आणि हा बीच आणि हा तोंडवळी रस्ता.
अरे हा.
चला, आणि हा अधिराज. अधिराज, तू पहिला कधी बघितलेलं कासवांचं?
हा हा.
कुठे कुठे पाहिलेलं? चलो,
ते होते
तर या किनाऱ्यावर अशा बऱ्याच हॅचरी असतात ना?
भरपूर.
ही लास्ट टाइमची हॅचरी.
हो, ह्याच्यात पण आहेत अजून, पण त्या डेट नंतर येणार.
ओके ओके, तिची डेट वेगळी आहे बाहेर हार्वेस्टिंगची, आणि आजची त्याची सोळा तारीख आहे.
हो, ह्याची सोळा तारीख
हे बघा, ही अशी हॅचरी बनवतात. बाजूच्या म्हणजे जी काही प्राणी आहेत, जसे कुत्रे बित्रे असतील, कोल्हे पण येतात, तर त्यांनी कुठे नुकसान होऊ नये म्हणून त्याला असं फेन्सिंग केलं जातं जाळीचं.
त्यात वर अजून काय आहे
आणि हे बघा, तर इथे एक हॅचरी आहे आणि एक पुढे आहे. सचिन साळकर देखील आहेत आपल्याबरोबर. सृष्टीज ब्लॉग त्यांचं यूट्यूब चॅनल आहे. आणि गेली नाही नाही म्हटलं तरी अठरा वीस वर्ष मी इथे आहे कंटिन्यूस, पण हे पहिल्यांदाच अनुभवतोय. हे कासव महोत्सव गेलेलो, पण तळाशीलच्या किनारी मी पहिल्यांदा अनुभवतोय आणि माझ्या थ्रू तुम्हीच नक्कीच या सगळ्या गोष्टींचा अनुभव घेऊ शकता. तर आता आपण ह्या आजूबाजूला ज्या हॅचरीज बघतो आहे, या हॅचरी तयार केलेले हे आपल्या तळाशील गावातले ग्रामस्थ आहेत. दादा, तुमचं नाव कसं?
माझं नाव सूर्यकांत कोचरेकर.
अच्छा, आणि दादा तुमचं नाव कसं?
जकास खावणेकर.
अच्छा, आणि तुम्ही किती वर्ष हे काम करताय?
आम्ही गेली सहा वर्ष हे कासव संवर्धनाचं काम हाती घेतलेलं आहे.
अच्छा अच्छा, पण हे संवर्धनाचं काम हाती घ्यावंसं तुम्हाला का वाटलं? तुमचं काय ह्याच्या मागे इंटेन्शन होतं?
आपण आप- समाजाचं पण काहीतरी देणं लागतो या उद्देशाने हे आम्ही कार्य हाती घेतलेलं आहे आणि एक छंद आहे आम्हाला, एक आवड आहे त्याबद्दल.
बरोबर. अच्छा अच्छा अच्छा, ओके. म्हणजे जे Olive Ridley कासव येतात, बरोबर ना?
हो.
Olive Ridley कासव आपल्या बाळंतपणासाठी आपल्या या किनाऱ्यावर येते आणि तिचे पिल्लं सुरक्षितरित्या समुद्रात पोहोचवण्याचं काम तुम्ही करताय.
हो.
मग याच्यासाठी गव्हर्नमेंट तुम्हाला काय मदत करते का?
या स- याच्यासाठी गव्हर्नमेंटकडून आम्हाला थोडंसं मानधन मिळतं.
अच्छा,
हा, ते घरट्या वाईज असं असतं.
ओके. आणि साधारण कधी ही कासव येते इथे अंडी घालायला?
डिसेंबर ते म, मार्च हा तिचा पिरियड असतो.
ओके, अच्छा
या पाच महिन्यात ती अंडी घालण्यासाठी किनाऱ्यावर येते.
अच्छा. मग ती त्या दिवशी आलेली आहे तुम्हाला कळतं?
आणि हो, तिच्या पावला जे ट्रॅक उमटतो तिचा, जी किनाऱ्यावर सम समुद्रातून किनाऱ्यावर येते ना, तिची पावलं उमटलेली असतात, त्यामुळे आम्हाला समजतं की ती किनाऱ्यावर अंडी घालायला आली आहे.
ओके ओके, बरोबर, ओके. तर आता आपण तुम्हाला तुम्ही जसं सांगितलं तसं किनाऱ्यावर अंडी घालायला आली आहे आणि हे इथे आपण हॅचरी बनवली आहे, तर थोडं तिथे जाऊन आपण हॅचरीची माहिती घेऊया.
हो.
तर मित्रांनो, मगाशी मी तुम्हाला सांगितलं तसंच की ही हॅचरी बनवलेली आहे आणि या ठिकाणी हे संपूर्ण आजूबाजूला जाळं लावून आतमध्ये पिल्लं सुरक्षित राहतील याची त्यांनी काळजी केलेली आहे. तर दादा, मला एक सांगा की ज्या दिवशी का कासवीण या ठिकाणी आली त्या दिवशी याच ठिकाणी तिने अंड घातलेलं का?
नाही, इथे आम्ही ही हॅचरी बनवलेली आहे आणि कुठेही किना बीचवर अंडी घालते, मग आम्ही ती अंडी आणून या हॅचरीमध्ये सुरक्षित ठेवतो.
ओके, मग ती किनाऱ्यावर कुठेही घालते अंडी? अच्छा, ओके. म्हणजे पुन्हा त्या खड्ड्यातनं अंडी तुम्ही बाहेर काढता आणि ती या सुरक्षित ठिकाणी, म्हणजे जिथे उच्चतम भरतीचं पाणी येत नाही त्या ठिकाणी तुम्ही इथे सुरक्षित ठेवून देता ती.
हो. हो. हो.
मग ती पुन्हा खोदता तुम्ही आणि त्याच्यात अंडी पुन्हा लावून ठेवता.
हो, जशी कासव खड्डा खणते तसा आम्ही खड्डा खणतो आणि त्याच्यात अंडी सुरक्षित ठेवतो.
हां, ओके. आणि पुन्हा तो बुजवता.
आणि ज्या दिवशी अंडी ठेवली आहे तिथून एकोणपन्नास दिवसांनी ती छोटी छोटी पिल्लं स्वतःहून वरती येतात आणि समुद्राच्या दिशेने वाटचाल करतात.
हां, बरोबर. आज सोळा तारीख आहे. आजच्या अगोदर बरोबर एकोणपन्नास दिवस अगोदर तुम्ही ह्याच्यात अंडी ठेवलेली आहेत आणि बरोबर ती आज संध्याकाळी आता बाहेर येणार.
हो. हो.
मग ती ऑटोमॅटिक बाहेर यायला सुरुवात होते, ते आता आपल्याला पुढे जाऊन कळेलच नक्की.
हो. हो.
ठीक आहे.
तर दादा आता इथे हे झेंडे आहेत, एक वर करून दाखवता मला, आणि ह्याच्यावर क्रमांक लिहिलेले आहेत, घरटे क्रमांक सात, दिनांक अठ्ठावीस दोन पंचवीसला तुम्ही ह्याच्यात अंडी ठेवली आतमध्ये.
हो.
टोटल अंडी होती अठ्ठ्याण्णव आणि खाली तुमचं नाव सूर्यकांत गोजरेकर.
हां.
ओके, तर अशा प्रकारे ह्याचं मार्किंग केलं जातं आणि त्याच्याबरोबर समोर या ठिकाणी ही अंडी आता बाहेर म्हणजे पिल्लं बाहेर येणार आहे. पण तुम्हाला कसं कळतं की बरोबर पाच वाजताच येणार आहेत किंवा चार वाजता येणार आहेत संध्याकाळी, त्याचं काही कॅल्क्युलेशन असतं का?
अगोदर पिल्ल आलेली असतात त्याच्यात.
अच्छा, म्हणजे आज सकाळी आलेली.
हां हां, सकाळी पिल्ल आलेली, त्याच्यानंतर थोडं ऊन कमी झालं की आम्ही कशी त्याच्यावर सावली करून ठेवलेली असते, त्यामुळे ऊन कमी झाल्यावर ती स्वतःहून त्या टायमिंगला साधारण येतात पिल्ल.
ओके, हां बरोबर. ओके ओके ओके, म्हणजे आता संध्याकाळी त्या पद्धतीने ऊन जसं कमी होईल तसं ती पिल्लं बाहेर येतील.
हो हो. आता हे घरटे आपण उघडून बघूया याच्यात किती पिल्ले आली आहेत ती.
हात नाही लावायचा त्यांका.
ही पुन्हा दादा आपण झाकून ठेवतोय, ती जर खाली असतील तर पुन्हा रात्रीपर्यंत बाहेर येतील.
हो हो, वरती येणार.
ओके, ही आता वरच्या लेअरवरची वर आलेली आहे.
हो
ओके, तर सूर्यदादा आता ही जी आता आपण पिल्लं बाहेर सोडणार आहोत, तर तू सांगितलं तसं अठ्ठेचाळीस ते एकावन्न दिवसामध्ये ही बाहेर येतात, पण सगळीच त्याच डेटला एका डेटला बाहेर येतात की त्या तीन दिवसाच्या पिरियडमध्ये जसं जल?
हो. सुरुवातीला एक चार पाच पिल्ल बाहेर येतात, मग दुसऱ्या दिवशी ती संपूर्ण पिल्ल बाहेर येतात.
ओके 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 ओके, मग ती जी बाहेर आली ती तुम्ही त्याला सोडून देता.
हो.
आता कदाचित ही कमी आली असतील पण रात्रीपर्यंत बाकीची उरलेली येऊ शकतात.
हो, हे आता रात्री एक नऊ नंतर दहा आठ नंतर ती पिल्ल येणार आहे.
ओके, ही आता जसं जसं ऊन उसरत चाललं तसं तसं जी पिल्लं आली ती आपण आता पाण्यात सोडणार, आणि रात्रीची पिल्लं तुम्ही रात्रीच सोडणार की पुन्हा सकाळी सोडणार?
हो हो. रात्रीची रात्रीच सोडणार, लगेच सोडून देतो पिल्ल.
अच्छा, लगेच सोडून देता. ओके, तर इथे लाईन कशासाठी मारली आहे? ओके, ही लाईन आपण कशासाठी मारली आहे?
याच्या पिल्ला या दोन लाईनच्या मधोमध पिल्ल सोडणार, त्यामुळे कोणीही याच्या आतमध्ये यायचं नाही.
हा, म्हणजे आजूबाजू पर्यटक आहेत त्याच्यामुळे कोणी यायचं नाही. ओके, सो इथे पिल्लं सोडली जातील, दोन्ही बाजूला लाईन आहे. सो पर्यटकांनी किंवा येणाऱ्या लोकांनी या लाईनीच्या बाहेर राहावं आणि त्याच्यामधून ही पिल्लं आता समुद्रामध्ये जाणार आहेत.
कोणीही या दोन लाईनच्या मध्ये येऊ नका आणि पाण्यामध्ये कोणीही जाऊ नका, जेणेकरून ती लाट आल्यावर पिल्ल आपल्या पायाखाली मिळू शकतात, त्यामुळे कोणीही पाण्यामध्ये जायचं नाही.
बरं, ओके.
तर दादांनो, खूप चांगलं काम तुम्ही करता आहे. Kasav sanvardhan करणं ही खरंच निसर्गासाठी आणि आपल्यासाठी ही काळाची गरज आहे. असं संवर्धन होणं गरजेचं आहे. तुमच्या आणि तुमच्या या संपूर्ण टीमला Malvani life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. अ, महाराष्ट्र वन विभाग आणि महाराष्ट्र कांदळवन कक्ष यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही हे स- प- Kasav संवर्धनाचं काम हाती घेतलेलं आहे.
अच्छा,
त्यांचं आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन असतं त्यांचं,
नक्कीच, बरोबर. आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी सक्सेस होतात.
त्याच्यामुळे या गोष्टी आम्हाला सगळ्या व्यवस्थितपणे पार पाडतो आम्ही.
ओके, सो त्यांना पण आपण सगळ्यांनी शुभेच्छा देऊया.
हो.
Thank you. तर मित्रांनो, आज या ठिकाणी कासवाचं संवर्धन कशा प्रकारे केलं जातं, कासवांच्या पिल्लांना पुन्हा समुद्रात कशा प्रकारे सोडलं जातं याबद्दलची माहिती आपण जाणून घेतली. आता तुम्ही म्हणत असाल की या सगळ्या गोष्टी करणं का महत्त्वाचं आहे. कासवा कासव तर जवळजवळ एक कासवीण जवळजवळ दीडशे ते दोनशे अंडी घालते, पण या दीडशे ते दोनशे अंडी जेव्हा पिल्ला आपण समुद्रात सोडतो त्याच्यापैकी हजारातनं एक पिल्लू जगतं, असं हे सगळं कॅल्क्युलेशन आहे. म्हणून या सगळ्या गोष्टींचं संवर्धन करणं तितकंच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, बिग थम्सअप इकडच्या स्थानिक लोकांसाठी जे गव्हर्नमेंटला हे संवर्धन करण्यासाठी एक आपलं काम म्हणून मदत करत आहेत. सो त्यांच्यासाठी पुन्हा एकदा बिग थम्सअप. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.